नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? कल्पना आहे मला, कारण लीड्सच्या कसोटी सामन्यानंतर मी क्लिप टाकलेलं नाही आहे, मी क्रिकेटविषयी बोललेलं नाही आहे. त्याचं कारण असं होतं की सात सात दिवसाची, आठ दिवसाची जवळजवळ दोन टेस्ट मॅचमध्ये गॅप आहे. याच्यामध्ये थोडीशी विश्रांती, त्यानंतर मी दोन दिवस आयर्लंडला सुद्धा जाऊन आलो, डब्लिनला, आणि ते जाऊन येऊन आता मी परत दुसऱ्या कसोटी सामन्याच्या वार्तांकनाला संपूर्णपणे लागलेलो आहे. आणि अर्थातच दुसऱ्या कसोटी सामन्याचं वार्तांकन थेट बर्मिंगहॅमच्या एजबॅस्टन क्रिकेट ग्राउंडवरनं मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. त्याचा प्रिव्ह्यू जो आहे तो सामन्याच्या आदल्या दिवशी मी तुम्हाला सादर करेनच, परंतु दोन दिवस अजून या कसोटी सामन्याला आहेत. मुख्य मुद्दे काय आहेत हे तुमच्यापुढे मांडतो, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. पहिल्या कसोटी सामन्यामध्ये भारतीय संघ म्हणायला गेला तर विजयाच्या जवळ होता, म्हणायला गेलं तर तो विजयापासून खूप लांब फेकला गेला. आणि आता दुसरा कसोटी सामना जेव्हा चालू व्हायची, अजून दोन दिवस आहेत त्याला, पण दुसऱ्या कसोटी सामन्याची चाहूल लागली आहे. त्यावेळेला मला थोडासा ऑस्ट्रेलियाचा दौरा आठवतोय दोन हजार वीस एकवीसचा, की ज्या वेळेला पहिला कसोटी सामना भारतीय संघांनी सपाटून मार खाल्ला आणि त्याच्यानंतर विराट कोहली आपल्या दुसऱ्या मुलाच्या जन्मासाठी पत्नीबरोबर राहावं म्हणून भारतात परत आलेला होता. अजिंक्य रहाणेंनी कॅप्टनशिप चालू केलेली होती आणि त्यावेळेला असंख्य खेळाडूंना, मग ते बॉलर्स, खास करून बॉलर्सना इतक्या इंजुरीज झाल्या की त्यावेळेला सरावासाठी ज्या बॉलर्सना घेऊन गेलेले होते त्या बॉलर्सना सुद्धा कसोटी सामना खेळायची वेळ आलेली होती. आणि इतकंच नाही तर त्या नवख्या संघानं जबरदस्त मुकाबला हा बलाढ्य ऑस्ट्रेलियन संघाचा केलेला होता आणि त्यांना पराभवाचा दणकासुद्धा दोन कसोटी सामन्यांमध्ये दिलेला होता. त्यामुळे या गोष्टी अजिबात विसरता येणार नाहीत, खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत या. काहीशी तशीच परिस्थिती आहे म्हणून मला खरं तर तो वीस एकवीसचा दौरा आठवला. त्याचं कारण आत्ता असं आहे की रोहित शर्मा, अश्विन आणि विराट कोहली हे तिघं स-, जण कसोटी क्रिकेटपासनं एकदम लांब गेलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो जगातला आत्ता सर्वोत्तम फास्ट बॉलर मानला जातो, रादर बॉलर मानला जातो, तो जसप्रीत बुमराह हा सगळ्या कसोटी सामन्यामध्ये भाग घेणार नाही, जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बहुतेक शक्यता अशी आहे की तो दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये खेळणार नाही. त्यामुळे पहिल्या कसोटी सामन्यामध्ये भारतीय संघ कुठे कमी पडला? तीन ठिकाणी मुख्यत्वे कमी पडला. सगळ्यांना माहिती आहे की आपण भयानक कॅचेस सोडले, ते सर्वात मुख्य पराभवाचं कारण होतं. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बॅट्समनना चांगली बॅटिंग करता आली का? हो, करुण नायर आणि साई सुदर्शन चमकले नाहीत, मला मान्य आहे, पण एका मॅचमध्ये सात जण सेंचुरी तर करत नाहीत. पण ज्या लोकांना बॅटिंग जमली त्याच्यातल्या पाच जणांनी, म्हणजे पाच सेंचुरीज या चार बॅट्समननी मिळून केल्या. ऋषभ पंतनी तर कमाल केली, century in both the innings म्हणजे तर फारच कमाल होते. आणि कसोटी क्रिकेटच्या इतिहासामध्ये एक संघ ज्यांनी पाच कस स-, शतकं केलेली आहेत त्या संघाचा पराभव झालेला नव्हता. जो पराभव झालेला आहे त्याला कारण बॅट्समनसुद्धा थोडे जबाबदार आहेत, कारण त्यांनी खेळत असताना सेंचुरी झालेली असताना परत एकदा लेगस्टंपचा मार्क घेऊन नवीन इनिंग खेळायला पाहिलं होती, अजून मोठा धावफलक उभारायला पाहिला होता, इंग्लंडची संधी संपूर्णपणे काढायला पाहिली होती, ती त्यांनी केली नाही. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली बॉलिंग चांगलीच तोकडी पडली, त्याच्याविषयी डि प्रिव्ह्यूमध्ये बोलणारच आहे. आणि ही भारताची जी बॉलिंगची समस्या आहे त्या बॉलिंगच्या समस्येमध्ये भर पडणार आहे, कारण जसप्रीत बुमराह कदाचित एजबॅस्टन कसोटी सामना खेळणार नाही आहे. त्यामुळे ऑलरेडी म्हणजे काय म्हणतात त्याला, अगोदरच उल्हास आणि त्यातनं फाल्गुन मास अशी एक जुनी मराठीतली म्हण आहे, तसं होणार आहे भारतीय संघाचं. समस्या अडचणी या खूप वाढणार आहेत आणि खूप मोठं आव्हान हे दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये भारतीय संघासमोर उभं आहे. खास करून केव्हा एकीकडे बुमराह नसल्याने भारतीय संघाची ताकद कमी झाली आहे आणि दुसरीकडे इंग्लंड संघाची एकदम वाढली आहे, कारण जोफ्रा आर्चर आणि त्याचबरोबर ओव्हर्टन हे दोन महत्त्वाचे बॉलर्स हे इंग्लंड संघामध्ये परतलेले आहेत. दोघंही खेळतील की नाही मला माहीत नाही, पण आर्चर हा खेळायला प्रचंड उत्सुक आहे. त्या खेळाडूला सुद्धा दुखापतीने खूप सतावलेलं आहे. दर्जेदार fast bowler, typical West Indian स्टाईलचा, बारीक सणसणीत त्याची उंची आणि मस्त एकदम तो छोट्या रनअपनी जे काही पेस जनरेट करतो त्याला हाईटचा फायदा होऊन बाउन्स मिळतो, त्यामुळे त्याची फास्ट बॉलिंग बघायला मजा येते. असा जोफ्रा आर्चर आणि दुसरीकडे स्विंग करण्यात माहीर असलेला ओव्हर्टन हे दोघं परत आहेत. ऑलरेडी इंग्लंडची बॅटिंग ही जबरदस्त मजबूत आहे, आक्रमक बॅटिंग ते करतात आणि त्याच्याबरोबर आता हे बॉलिंगमधल्या ज्या त्रुटी होत्या, अनुभवाची जी कमतरता होती ती जोफ्रा आर्चर आणि ओव्हर्टनमुळे भरून निघणार आहे. म्हणजेच एकीकडे भारतीय संघाची ताकद कमी झाली आहे बुमराह नसल्यामुळे, म्हणजे नाही आहे म्हणजे अजून त्यांनी डिक्लेअर नाही केलेलं, पण बुमराह नसल्यामुळे ती ताकद कमी होणार आहे आणि दुसरीकडे इंग्लंड संघाची वाढणार आहे. ही खरी आव्हानात्मक परिस्थिती आहे. आत्तापर्यंत जे मी बघतोय ते म्हणजे इंग्लंडला जबरदस्त उन्हाळा आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो, तुम्ही म्हणाल आहे भारतात खूप जास्त उन्हाळा आहे, पण इंग्लंडमध्ये जेव्हा तुम्हाला थंड हवेची सवय असते त्यावेळेला असं कडकडीत ऊन, आत्ता मी सावलीत उभं राहून हा ब्लॉग शूट करतोय कारण एजबॅस्टन म्हणा, मॅन मँचेस्टर म्हणा, लीड्स म्हणा, लिस्टर म्हणा, या संपूर्ण भागामध्ये चांगलंच ऊन आहे आणि या चांगल्या उन्हाचा परिणाम असा होतोय की माती ही कोरडी पडते. विकेटवरती गवत जरी राखण्याचा प्रयत्न ग्राउंड्समननी केला तरी विकेट हे थोडंसं कोरडं राहायची शक्यता आहे आणि त्यातनंही एजबॅस्टनची जी खेळपट्टी आहे त्या खेळपट्टीचा स्वभावसुद्धा फास्ट बॉलर्सना खूप मदत करणारा नाही आहे. म्हणजे समस्या अशी आहे की भारताकडे बॅटिंग चांगली आहे, समोरच्या टीमकडे आता बॉलिंगसुद्धा चांगली आहे जी पहिल्या टेस्ट मॅचमध्ये नव्हती, आणि समोरच्या टीमकडे बॅटिंग चांगली आहे त्याला आव्हान देण्यासाठी भारतीय बॉलिंगमध्ये जर का म्हणलं तर अनुभवाची थोडी कमतरता आहे. काही खेळाडूंच्या बॅट्समनचा जसा फॉर्म असतो तसा काही बॉलरचा फॉर्म थोडासा कमजोर चाललेला आहे आणि या पार्श्वभूमीवरती दुसरा कसोटी सामन्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मनामध्ये घोळत आहेत. एजबॅस्टनला भारतीय संघाला खूप मोठं यश मिळालेलं नाही आहे कसोटी सामना खेळत असताना.
आपण कधी कधी नॉटिंगहॅमला जिंकलो आहे, कधी कधी लॉर्ड्स, कधी कधी ओव्हल इथे आपण विजय मिळवलेले आहेत, पण बर्मिंगहॅमला आपण जिंकलेलं नाही आहे. सर्वात चांगली आठवण बर्मिंगहॅमची आपण दोन हजार तेरा साली चॅम्पियन्स ट्रॉफी इथं जिंकली होती, तीच एक मोठी आठवण ही माझ्या मनात रेंगाळत आहे. म्हणून भारतीय संघ जेव्हा आज सरावाला लागलेला आहे, विश्रांती पूर्ण झाली आहे आणि जोरदार सरावाला लागलेला आहे, त्यांच्यासमोर या सगळे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरं शोधायची आहेत. गौतम गंभीर हा त्याच्यासाठीच मागं लागलेला आहे. कप्तान जो आहे शुभमन गिल, पहिल्या कसोटी सामन्यामध्ये सगळ्यांनी थोडासा त्याला मानसिक आधार दिला की ठीक आहे, पहिलाच कसोटी सामना आहे कप्तान म्हणून, पण हे लाड जास्त काळ चालणार नाहीत, कारण इंटरनॅशनल स्पोर्टमध्ये तुम्हाला या बाबतीत कोणीही असं ध-, बोट धरायला देत नाही की ये बाबा तुला अनुभव कमी आहे तर आम्ही थोडीशी तुझे लाड करतो, असं कुणीही करणार नाही. इंग्लंडचा संघ तर संपूर्णपणे भारतीय संघावरती तुटून पडायला तयार आहे. पहिल्या कसोटी सामन्याला जशी पहिले चार दिवस गर्दी होती तशीच गर्दी एजबॅस्टनला अपेक्षित आहे आणि हे सगळ्याचा विचार करता दुसरा कसोटी सामनासुद्धा रंगणार आहे. एकीकडे ताकद वाढलेला इंग्लंडचा संघ आणि दुसरीकडे भारतीय संघापुढे ज्या ज्या समस्या, जे जे आव्हानं आहेत त्याचा विचार करता या ताकदीला भारतीय संघ पंजा कसा लढवणार हेच बघायला तुमचा प्रतिनिधी म्हणून मी एजबॅस्टनला हजर राहणार आहे. तुमचे अंदाज काय आहेत? कारण मी जे ऑस्ट्रेलियन टूरचं उद-, उदाहरण तुम्हाला दिलं ती आठवण तुम्हाला आहे का? तुम्हाला अशी आशा वाटते का? मला आशा आहे, आशा नक्कीच आहे, कारण ज्या वेळेला आपण म्हणतो आव्हान आहे त्याला खेळाच्या परिभाषेत दुसरं नाव आहे आणि ती म्हणजे संधी. त्यामुळे हे आव्हानाचं रूपांतर संधीमध्ये भारतीय संघ करतो का हे मला बघायला आवडेल. तुमचे अंदाज काय आहेत हे मला नक्की सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.